तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एकदा उत्तम शेतीचं उदाहरण या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहोत. काका नमस्ते.
नमस्ते नमस्ते.
काय नाव आपलं काका?
हरिश्चंद्र येरमे.
येरमे. काका, लागवड आपण कधी केली होती पेरूची?
गेल्या वर्षी मार्चमध्ये.
म्हणजे एक वर्षामध्ये फळ तयार झालं.
हा, तयार झाला.
कोणत्या व्हरायटीची लागवड केली होती आपण?
पिंक तैवान.
पिंक तैवानची. या ठिकाणी काकांनी पिंक तैवानची लागवड केली होती आणि बाग एका वर्षामध्ये फळाला आलेली आहे. या ठिकाणी पाहू शकता त्यांनी याचं संगोपन कशा प्रकारे केलं आहे, त्यांनी पेरूची कशा प्रकारे बाग सुंदर फुलवलेली आहे, आपण आज या ठिकाणी उदाहरण त्यांचं पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, शेती ही फायद्याची कधी होते? आपण आपल्या पद्धतीनं जर शेती केली तरच फायद्याची होते.
फोम म्हणतात ह्याला, फोम.
हां, अतिशय सुंदर प्रकारचं फळ आहे काका हे. आणि बागेमध्ये तुम्हाला एक वर्षामध्ये अशा पेरूंची विक्रीसाठी तयार झालेला माल आहे, तर तुम्हाला उत्पन्न किती निघेल एक एकर क्षेत्रामध्ये काका यातून?
हो, तयार. हे एक 1.25 एकर आहे. माझ्या हिशोबाने 6-7 लाख व्हायला पाहिजे.
6 ते 7 लाख रुपये व्हायला पाहिजेत. नक्कीच पेरूची क्वालिटी पाहू शकता. शेतकरी मित्रांनो, काकांकडून आपण आज सविस्तर माहिती आढावा घेणार आहोत. किती एकर क्षेत्र आहे काका तुमचं सगळं टोटल हे?
हे 1.25 एकर.
1.25 एकर आहे. 1.25 एकर शेतामध्ये खर्च किती झाला असं वाटतं तुम्हाला अंदाजा?
2-2.5 लाख.
2 ते 2.5 लाख रुपये खर्च झाला आहे. या पेरूच्या लागवडीसाठी तुम्ही रोपांची घरी तयार केले होते का विकत आणले होते?
नाही, विकत आणले होते.
विकत आणले होते. नर्सरीमध्ये सरासरी मार्केटमध्ये ह्या रोप मिळतात.
हो, मिळतात.
चला तर मग आपण काकांची बाग पाहूयात. अतिशय सुंदर प्रकारे या ठिकाणी जमिनीवरती माल पडलेला आहे आणि एका एका झाडाला कमीत कमी माझ्या माहितीस तो एक 7-8-10 किलोपर्यंत माल जाईल काका, जास्त पण कमी नाही.
हो, जास्त जास्त.
पाहू शकता अगदी पूर्णपणे मल्चिंगवरती झापून गेलेत आणि सुंदर प्रकारची बाग एका वर्षामध्ये फळाला आलेली आहे. काका सर्व्हिसला होते कशामध्ये का शेतीमध्येच? शेतीमध्येच उत्तम प्रकारची शेती करून चांगल्या प्रकारे पैसे कमवतात. अजून कुठल्या कुठल्या फळबाग आहेत आपल्याकडं?
माझ्याकडे संत्रा आहे ना.
संत्रा किती एकर आहे?
संत्रा पूर्वी तर 18 एकर होता त्या, म्हणजे दुष्काळामध्ये गेला मागल्या 3 वर्षाखाली.
म्हणजे 2-3 वर्षापूर्वी जे पाऊस कमी होता, 10 वर्षाखाली, 10 वर्षाखाली दुष्काळामध्ये गेला.
ते मागे 10 वर्षाखाली दुष्काळ हा गेले. आता चालू आहे लावण केलेलं आहे, पण इथं पण आहे.
ज्येष्ठ नवीन फळाच्या बागेची सुद्धा सुरुवात केलेली आहे. सोयाबीनमध्ये आंतरपीक पद्धतीमध्ये आंब्याची लागवड केली काका.
हा,
आंब्याची कोणती व्हरायटी?
केशर.
केशर आंबा आहे. किती लावला आहे हा?
800.
800 झाडं लावलेत. या ठिकाणी पाहू शकता शेतकरी मित्रांनो, केशर आंब्याची सुद्धा काकांनी लागवड केलेली आहे. पट्टा पद्धतीमध्ये रोपांची वाढ व्हावी यासाठी त्यांनी जागा सोडून कशा प्रकारे सोयाबीनची सुद्धा अतिशय उत्तम प्रकारची फवारणी चालू या ठिकाणी. चला तर मग आपण त्यांचा संत्र्याचा बाग पाहूयात. शेतकरी मित्रांनो, प्रगतशील शेतकरी आपण आज काकांसोबत जोडले जाणार आहोत. तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून शेतकरी बांधवांचे नवनवीन व्हिडिओ आणि आयडिया तुम्हाला पाहायला भेटतील.
त्याचबरोबर काकांच्या संत्र्याला सुद्धा अतिशय सुंदर प्रकारे माल लागला या ठिकाणी पाहू शकता. याची लागवड कधीची म्हणली काका?
हे 2 वर्ष झाली.
2 वर्षापूर्वीची लागवड आहे आणि ही बाग सुद्धा फळाला आली आहे.
हो, फळाला.
गेल्या वर्षी याला काही फळ लागले होते का?
नाही नाही, यावर्षी घेतले. हे खट्टा भार आहे, मोठं घेतले.
अच्छा.
काही छोट
आता हा जे भार आहे हा मिठा आहे,
मिठा मार्च एप्रिलमध्ये येणार आहे.
मार्च ते एप्रिलमध्ये अतिशय म्हणजे महागाच्याच वेळेत येणार.
हा,
पाहू शकता कशा प्रकारे झाडांना माल आणि फुल झाडाशी लकडून गेलेत. पाण्याची सोय कशी काका?
पाणी आहे की
पाण्याची कशी व्यवस्था आहे काका आपली?
विहीर आहे, बोर आहे.
विहीर आणि बोर आहे, साठवून पाणी ड्रीप वॉटर देता.
हो हो, ड्रीप
ड्रीपवरती जर शेतकरी बांधवांनी कुठल्याही प्रकारची बागेची लागवड केली तर पाणी कमी लागते आणि पाण्याचं नियोजन करायला सोपं जातं आहे.
कमी लागते, कमी सोपं जातं.
या ठिकाणी काकांची विहीर आहे आणि विहिरीवरती पाणी काढण्यासाठी जुगाड कशा प्रकारे केले त्यांनी पाहू शकता, जेणेकरून शेतकरी बांधवांना धोका होणार नाही अथवा विहिरीमध्ये पडण्याची भीती राहणार नाही. ह्या हिशोबातून त्यांनी पाणी काढण्यासाठी जुगाड पाहू शकता.
95 फूट विहीर खोल.
किती फूट खोल विहीर आहे म्हणले काका?
95.
95 फूट खोल विहीर आहे. कधी पाडली होती विहीर?
ही 10 वर्ष झालं.
10 वर्षापूर्वी पाडली होती.